शोधून शिनला जीवा तारे, साध तुलाई पोचल का? दारोदारी उडकल बारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी, तो श्रीहारी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची, आज कुणी तरी दावल का? हॅलो, आवाज द्या. दाना बाळाच्या हासर डोळ्यात तो नाच रंगुनी संतांच्या मेळ्यात जो, तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी फोडी जो घागरी, तोच नाता घरी वाहतो कावडी, गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी चाहला माऊली, पाव भोळा जिथे पाव जातो तिथे, पाव नाही तिथे सांग धावल का? रंगातला देव गावल का? धन्यवाद बुवा, सुंदर. हॅलो
Hello hello
hello सुंदर असं या ठिकाणी बुवा रूपाचा abhanga सादर केला. या ठिकाणी दीपक राऊळ, दीपेश परब कणकवली यांच्याकडून हे पाचशे एक रुपयांचं पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद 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 बुवा. आपण ज्या पट्टीमध्ये गायन करतो त्याका महत्व नाही बुवा, असं तुमचा ह्या ठीक आहे. एका स्वरान असतली माझी पेटी चढ, पण आपण किती गायन म्हणजे लटक वगैरे देऊन करतो त्याका बुवा महत्व. नुसतं तुमच्या भाषेत किचायला म्हणून झालं नाही, बरोबर बुवा? ठीक आहे बुवा, असू दे, काही नाही. कारण गणेशजी घाडीगावकर या ठिकाणी तुम्हाला देखील शुभेच्छा देतोय. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो अशी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रार्थना करतो. बुवा पहिला मुद्दा तुमचं काय बोललास?
फ्युचर, प्रेझेंट. तुमचा इंग्लिश तुमचा भले ठीक आहे. अहो त्या दिवशी शाळेत असाच झाला हो, मोठा स्क्वॉड येणार होता शाळेत, म्हणून मास्तरांनी यांच्याकडनं प्रॅक्टिस करून घेतल्यानी A A B C D E F G A ते झेड पर्यंत सगळं अभ्यास नाही तर फळ्यार मास्तरांनी ए काढल्याबरोबर माहिती दिल्यानी ए म्हणजे अन्याची बायको, बी काढल्यानी बी म्हणजे बबण्याची बायको. हम्म ह्या काय तर वाईट जरा बघा, आरडली बबण्याची बायको म्हणता. सी म्हणजे चंद्याची बायको, डी म्हणजे दिनबाची बायको. इथपर्यंत झाला, थांबणारा नाही. पण परत असो एम काढल्याने गुरुजींनी फळ्यार एम फळ्यार काढल्याबरोबर गुरुजी सांगतात एम म्हणजे मन्याची बायको. म्हणजे कसा सगळं लक्षात ठेवलं हे म्हणजे अन्याची बायको, बबण्याची बायको, चंद्याची बायको, दिनबाची बायको, एस म्हणजे सुजिताची बायको. आणि एम काढल्याबरोबर लक्षात ठेवल्याने मान्याची बायको. आणि स्क्वॉड इला हो, स्क्वॉड इल्या बरोबर शाळेत वर्गात जसा पाऊल टाकल्याने तसं खडू घेतल्याने फळ्यावर हे काढल्याने एवढं मोठो, सगळ्यांचे हात वर, तुमका माहिती हे म्हणजे अन्याची बायको. एवढा झाला हो. स्क्वॉड इल्याबरोबर फळ्यावर त्यांनी एम पर्यंत यांचो अभ्यास, स्क्वॉड वाल्याने काढल्याने डब्ल्यू. बुवा फुसफुसाक लागलो, अरे डब्ल्यू काढल्यावर म्हणतात बुवा बाजूच्या सांगता काय रे हे म्हणता मान्याची बायको वाटता रे, एमचो उलटो डब्ल्यू केल्यानी नाही म्हणता मन्याच्या बायको सारखी दिसता बरी हा, पण म्हणता मन्याच्या बायकोची ढेंगा म्हणता कशी वर झाली रे. हे नया भेटणार तुका, नया लय बोलू शकतय मी. त्याच्यावर थांबलं नाही, म्हटलं सांग रे सुजित शंभराक म्हणता पाच बांगडे रे, तर म्हणता एक बांगडो कसो पडलो. बाई विचारतो सुजित शंभर रुपयाला पाच बांगडे, हम्म तर एक बांगडा कसा पडला? नाही म्हणता बाईनं म्हणता पिशी फाटकी होती हो म्हणून एक बांगडा पडला. तू या विषयात पडा नको, पण बुवा तुम्ही सांगतास घरादारापर्यंत जाऊया नको शंभर टक्के बुवा, कारण त्यासाठी चार बुवा असे ठेवलेले आहे मी बाजू, ऐकलास. पण समोरचं बुवा काय लेवलने भजन करता बुवा, शंभर टक्के त्याच लेवलला भजन करणार. कारण कदम पंचाळ बुवांची तेव्हा बारी बुवा कणकवली सारख्या ठिकाणी इली रक्ता.
रमेश जंगले एकच राजा आहे जन्माला शिव शिवाजी गाणं एकच राजा आहे जन्माला शिवनेरी किल्ल्यावर.
कोणच्याकडून?
रमेश जंगले.
रमेश जंगले यांच्याकडून बुवा एकच राजा इथे जन्मला हे गाणं शंभर टक्के सादर करणार, लगेच सादर करणार.
फक्त जीवा शिवाची बैल जोडी त्या गजराकच घेणार. ओके बुवा, असू दे. कणकवलीतली बारी बुवा कदम पांचाळ बुवांची. तेव्हा पांचाळ बुवा जागेवर जोक्स असायचे बघा काय. तर पांचाळ बुवा काय सांगायचे कदम बुवांना, क कवडीतला द दमडीतला म मडक्यातला बोला, बुवा तुझं भाषण नको म्हणजे बडबड नको, भजन दाव आम्हाला. हे बुवा भारी आहे. तर कदम बुवा जाग्यावर उत्तर द्यायचे पांचाळ बुवांना काय, कवडी लक्ष्मी दमडी भवानी मडका धरणी माता, जा जा बंद कर आता तुझी सुताराची गाथा. बुवा हे तेव्हा भारी होते. आता पासष्ट किलोची तलवार या सांगणार, पासष्ट किलोची तलवार, आणि त्या पुढे काय सांगणार, तीच उचलून तिच्या मानेर घालीन बुवा. याव सांगू पाठी येत नाही. ही आता परिस्थिती चाललेली आहे बुवा भजनाची. ती पासष्ट किलोची तलवार उचलू होय किती जण, अख्खी आवड होया वांग्या वाटला काय बुवा सांगा माका. तेव्हा ते होते छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर बुवा काय नावात होता नावात. आज जर असते तर प्रत्येकाचा दार या सोन्याचा होता. काय हिंमत बुवा कोणाची लागली. कारण बुवा कवी भूषण सांगून गेलेत, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, अगर शिवाजी ना होते तो सुन्नत सबकी होती बुवा. बरोबर की नाही? कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवमुद्रेत काय सांगितलंय बुवा, प्रतिपदे चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्व वंदिता साहस शुन शिव शैशा मुद्रा भद्राय राज्यते. व त्या शिवमुद्रेचा अर्थ असा आहे की प्रतिपदेचा चंद्र जसा वाढत जातोय तशी या म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवमुद्रेची कीर्ती वाढत जाऊ असा बुवा त्या शिवमुद्रेचा उद्देश आहे बुवा, अर्थ आहे. अरे वातावरण टाईट करू शकतो, तलवारी गॉगल लावले नाही म्हणून काय. हम्म वा बाकी हसतास अगदी असे तुमच्याकडे बघून माका दया येता हो. बघा ना एकदम असं गोंडस माझं वासूर कसा था. खरोखर यांच्याकडे बघलंय की अक्षरशः माका दया येता. म्हणजे काय करायचा, घराकडे न्यायचा, रांगोळी काढायची, पाटाच्या बाजूक रेंग पाटार बसवायचे, पिठी भात शेगलाची भाजी, काय ता बटाट्याची भाजी म्हणता, टाळ्याक चिकटली, कुत्र्यासारखं म्हणता काव काव करू होतो. होय काय ठेवलंस रे माझा काव काव, तुका काव काव सांगते आता, वाय जरा धीर धर. तर झाला बाबा काय सांगत होते, पाटार नेऊन बसवायचो, अगदी टिळो बिळो गंधक लावायचं मस्त एक एकचो नाम असो, पिठी भात आणि शगलाच्या भाजीचो नैवेद्य द्यायचो. सगळा काय झाला की संध्याकाळी नेऊन खायचं तरी कोंडकात बुडवायचो.
असं वाटतं. बुवा तुम्ही सांगतास काव काव बुवा, पंचरत्नांची स्मारकं होत आहेत बुवा. सांगण्याचं तात्पर्य मी बोलतोय पण ता शॉर्ट अँड स्वीट मध्ये असतं, पण जास्त वेळ बुवा घेणार नाही. कसं असतं सांगते की स्मारक आहे, चांगली गोष्ट आहे ना बुवा. पंचरत्नाने तेवढा करून ठेवल्यानी या, पण त्यांचं वारसो आपल्या खैतरी चालूच हो. हा समोरचो बुवा करता तसं आपण चालू खावा, नाही तर चार पैसे येले ना झिंबोरी नाच काय काय करतात नाही काय नाही हो. कारण भजन कसा करूचा तर माईबाप भजन श्रोत्याने तुमच्या हातात आहे की भजन कसा करून घ्यायचा, नाही काय बुवा. सांगण्याचं तात्पर्यच एवढं आहे. म्हणून सुरुवातीला बोललो की गजरापर्यंत बारी आली की पेटी टाकल्याने टेम्पोत पक्वाज विकवा चार मंडळी भरल्याने की चालले होय डबल बारीक चालले. पण बुवा तुम्हाला सांगण्याचा उद्देश एकच आहे की सुशील गोटणकर बुवा, संतोष कानुशेतकर बुवा, आमचे दुर्वास गुरव बुवा, विशाल मसूरकर बुवा, चंद्रकांत जाधव बुवा, बुवा असे नामांकित भजनी बुवा स्पर्धेच्या माध्यमातून या डबल बारीक क्षेत्रात बुवा आलेत, बरोबर की नाही बुवा? एवढं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे. म्हणून काय म्हणतोय, स्मारक त्यांची होणार शंभर टक्के, का नाही होणार? त्यांनी वारसा तसा ठेवलाय, देणं त्यांचं पण आपल्या नाही तेवढं अजून संपणारा नाही तर एवढं त्यांचं देणं बुवा आहे, नाही का? एवढं देऊन गेले होत. पण आपला जरी स्मारक नाही झाला तरी आपल्या नशिबात हे काय होत माळ. एका वाड्याचे चार वाडी आहे, एक शितकून जराशी अशी नक्कुडभर अशी डाळ शितडवतले रे, एकाच दुसरं वाटाणो लोणच्याचो खार पापड टाकले तर टाकलं नाही, एवढा एवढा झाला की नेऊन कौलार ठेवतले आणि काय म्हणतले, खय चिकटला ता टाळ्याक, तर तुझ्या चिकटला तर तू माका सांगलंस आणि माझ्यावर बिल फाडलं, ऐकलं गावला फुकटा रेटलं त्या सांगलं, त्या नेऊन कौलार ठेवतले आणि काय सांगतले, काव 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 खाना है तो आओ नहीं तो भड में जाओ. या कारण बुवा सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की कोकण म्हणजे काय बुवा, कारण कोकणात असंख्य कला आहेत, नमन गण गवळण भारूड दशावतार शक्तितुरा. पण बुवा कोकण ही कला, कोकण कलाभूषण ही किमया साध्य करून शिरपेचात मानाचा तुरा मिळवणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आरेगावचं रत्न कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा पुन्हा होणे नाही. कारण बुवा आपला कोकण कसं आहे हे एका गजराच्या माध्यमातून ज्यांनी सांगितलं म्हणजे त्यांनी दाखवलं ते कैलासवासी परशुराम पांचाळ बुवा बुवा पुन्हा होणे नाही, नाही का? लंडनमध्ये जाऊन ज्यांनी हरिनामाचा जयघोष केला कैलासवासी कमलसूत विलास पाटील बुवा पुन्हा होणे नाही. काशीराम बुवा परब, चिंतामणी बुवा पांचाळ बुवा, वामन बुवा खोपकर, अर्जुन बुवा तावडे बुवा, मुर्ये बुवा नाही होऊ शकत बुवा, कारण त्यांचा वारसा आपल्याला कुठेतरी जपायचा आहे. त्यांनी जा झाड लावलेले आहात, एका फांदी फुटलेली होत, त्यांनी जा काय दिल्या नाही, आता लोकांपर्यंत आपण कशा रीतीने सादर करणार आहोत.
बरोबर ना बुवा? ते आपल्या हातात असतं. एकाच दुसरो शब्द जाऊ शकता तोंडात ना, तुझ्या माझ्यासारख्याच जाणार ना, एवढा नक्की आहे ना. कारण आम्ही भजन करणारे बुवा, आम्ही बडबड जास्त करत नाही, भजन करतो. सुंदर बुवा असू दे. कारण तुम्ही बोललात काय की चांगली पॅन्ट जर बघू गेलो तर तिची प्राइस हजार रुपये असा, बरोबर ना बुवा? आणि खय धोपरार खय मांडीर खय फाटलेली पॅन्ट असतात तर तिची प्राइस असतली अठराशे बावीसशे रुपये. खरं सत्य परिस्थिती आहे. तुम्ही सांगितलंस की अठ्ठावीसची जर कंबर असात तर चौतीसची जर कमरेची पॅन्ट घालून जर तो सत्यनारायणच्या पूजक जर म्हणता गेलो, बुवा तुम्ही बोललास या, माझ्या बोलण्याचा अपरिहास करू नको, बरोबर? अठ्ठावीसची कंबर तर चौतीसची कमरे पॅन्ट घालून जर सत्यनारायणच्या जर पुढ्यात गेलो आणि जर दर्शन घेऊ वाकलो तर पाठच्याक दर्शन घेऊचे नाही बुवा. माझी अशी सवय आहे, मी मंदिरात गेले पाया पडा तर पहिली मी टानदिशी घंटा वाजवतोय, ऐकलास? माझी सवय आहे ती, घंटा वाजवल्याशिवाय आम्ही घरी प्रवेश करत नाही. तर तुम्ही एवढा सांगतास ना, जर तीच कमरेची जर पॅन्ट घालून एखाद्याचं पंक्तीक जर वाढूक गेलो तर पाठच्याक जेव खाया, बटाट्याची भाजी मागो होई, मग टाळ्याक नाही तशी भ्याकडा कशी उडवलेली फणसासारखी मागं भाया काय माका सांगा, मग केवढ्यात पडली ती चौथीची पॅन्ट? ह्या बुवा ना. पण असू दे बुवा, जास्त काय नाही, सुंदर. बाकी तुम्ही सगळा सांगितलात. महिला वर्ग म्हटल्यानंतर बुवा त्यांच्यासाठी पण खूप काय हा. काय ऍडव्हर्टाईज हा, सनसिल्क ब्लॅक हा, क्लिनिक प्लस हा, नंबर वन साबण हा, लावीत राहा नुसते धुवीत राहा. आणि आपल्यासाठी काय हा, काय हा पुरुषांसाठी ऍडव्हर्टाईज काय बुवा? इजगाड लाव खुजली भगाव, लावीत राहू आणि खांजीत राहू, ह्या आपल्या नशिबात हा. बाकी काही नाही. बाकी तुका बारा डझनची क-, बघ बोलले एक डझन केळी ते तुका बरी आणलं प्लास्टिक पासून खयचे शोधून, खय घेतलं होय असं रे बुवा. कारण भजन काय, परशुराम पांचाळ बुवा सांगून गेले काय, भजन नव्हे रे बुवा फॅशन. कारण टाळा नव्हे खुळखुळा, पकवाज नव्हे भेंडवाजा, तालसुर नेही तुन तुन, भजन नव्हे रे फॅशन. बुवा संतांच्या abhanga ला सिनेमाची चाल त्याला, रेडीमेड भांडवल सार, त्रास काही ना डोक्याला. abhanga ची करुणी माती बुवा चिखल कालविती, अर्थाचा अनर्थ करून भजन नव्हे रे फॅशन. हे बुवा भजन आहे, बरोबर की नाही बुवा? कारण भजन म्हटल्यानंतर भजन कसं करायला पाहिजे हे आपण शिकलं पाहिजे. कारण त्या दिवशी त्या दिवशी असाच झाला हो, असो रस्त्यासून जायत होतोय, तेवढ्यात बुवा माका आवाज, अरे म्हणता सोयला. म्हटलं बुवा तुझा प्रॉब्लेम काय, तुका झाला काय? तर नाही रे म्हणता, माका म्हटलं काय ना, तू आता काढून ठेवला, त्याका माहित आहे जोक सांगतलो, म्हणून त्यांनी येणार चष्मो काढून ठेवल्यान बघा पेटीरा.
तसं हुशारच रे तू. अरे म्हटलं तुझा झाला काय? नाही रे म्हणता माका चष्मो लागलो रे. तुझं चष्मो बघले म्हणून सांगते हा बुवा, तुमचं चष्मो बघले म्हणून. नाही म्हणता बुवा, म्हणता माका चष्मो लागलो रे. तर म्हटलं चष्मो लागलो तर त्याच्यात काय वय झालं, चष्मो म्हणता लागतलो तुका. नाही म्हणता चष्मो लागलो त्याचा म्हणता माका दुःख नाही रे. तर म्हटलं तुका दुःख कसला? म्हणता चष्मो लावून घराच्या बाहेर येलोय तर म्हणता शेजारीन सांगता तुम्ही चष्म्यात दिसता. असं म्हणजे काय, चष्म्यात बरोबर दिसत नाही. शेजारीन सांगता चष्मा लावून उमराच्या बाहेर येलोय तर शेजारीन सांगते की म्हणता तुम्ही चष्म्यात बरोबर दिसत नाही. तर म्हटलं मी बुवांगा सांगतोय, अरे चष्म्यात बरोबर दिसत नाही तर चष्मो काढून ठेव, काय एवढं वांदो हा. चष्म्यात बरोबर दिसत नाही तर चष्मो काढून ठेव. नाही म्हणता जोयला रे, चष्मा म्हणता काढून उमऱ्याच्या बाहेर येलोय तर म्हणता शेजारीन म्हणता माका दिसत नाही. अशी याची गत हा बुवा. ओके बोलू शकते पण कसं माहिती झाकली मुठ सव्वा लाखाची ठेवायची, कारण समोरचो बुवा काय ताकदीचो हा. ठीक आहे ना, करूया ना जुगलबंदी होऊन जाऊन दे. आता जसं शिवरंजनी पासून खयचे खयचे भूपेश्वरी वगैरे राग तुम्ही काढलाच आता बाहेरच नाही. बघूया प्रयत्न बुवा करणार, कारण एक फरमाईश आहे बुवा, फरमाईश आहे छत्रपती शिवाजी महाराज. ठीक आहे, कारण बुवा तुम्ही सांगितलं मैत्री, कारण देव प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही म्हणून त्याने निर्माण केली ती म्हणजे आपली आई आहे बुवा. कारण देव प्रत्येकाशी बोलू शकत नाही म्हणून त्याने निर्माण केले ते म्हणजे आपले संत. आणि बुवा देव प्रत्यक्ष मदत करू शकत नाही म्हणून निर्माण केली ती म्हणजे मैत्री. बुवा जसं तुम्ही बोलणार त्याच्या अति अजिबात काही बोलणार नाही, जसं तुम्ही बोलणार तसं मी जाणार, कारण बॅटिंग तुमच्याकडे आ, बॉलिंग माझ्याकडे आ, मध्येच बॅटिंग माझ्याकडे बॉलिंग तुमच्याकडे. ठीक आहे बुवा, गजराच्या माध्यमातून होणार, कारण एक फरमाईश आहे. एकच राजा इथे जन्मला, हीच फरमाईश ना, शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. ए! एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
किल्ल्यावर. घेतलंय.
सांभाळून.
राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर,
कारण बुवा सांगण्याचं तात्पर्य एवढंच की छत्रपती कोणाला म्हणावे, कारण एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस महाराष्ट्राच्या मातीमध्ये आऊसाहेबांच्या कुशीमध्ये जन्माला आलेला राजा म्हणजे बुवा छत्रपती आहे. कारण निष्कलंक जीवन जगायला देणारा मंत्र म्हणजे छत्रपती. रायरेश्वराच्या पिंडीवरती रक्ताचा अभिषेक करून स्वराज्याची शपथ घेणारा राजा म्हणजे छत्रपती. या महाराष्ट्रावरती वाईट नजर चालून आलेल्या अफजल खानाचा पुतळा प्रतापगडाच्या पायथ्याशी काढणारा राजा म्हणजे बुवा छत्रपती. साडेचारशे वर्षाचा पारतंत्र्याचा दिवस बाजूला सारून बत्तीस मन सोनेरी सिंहासनावरती विराजमान होणारा राजा म्हणजे बुवा छत्रपती. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर,
रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर.
आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर,
प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या
राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
ओके, धन्यवाद बुवा. कारण सुंदर बुवा चाली येतात चाली जातात नाही काय. कारण बुवा मगाशी बुवा वाढदिवसासाठी एक बुवा फरमाईश आली होती, ठीक आहे. वर जात या. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मित्रा, happy birthday to you, happy birthday to you. बुवा सुंदर, कारण आई आई म्हटल्यानंतर बुवा काय, ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है. सुंदर बुवा अशी चाल, कारण मेरे करण अर्जुन बुवा आएंगे नाही का. सुंदर चालीवरती तेच गाणं काय, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. कारण बुवा स्वतःच्या डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात, पण डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो बुवा त्याला बाप म्हणतात, नाही का बुवा. एवढंच तात्पर्य बुवा रूपाचा abhanga सादर करतोय. धन्यवाद. आ नि सा ग रे सा प म ग म प सा नि प म प ग म ग रे सा नि सा ग रे सा. बुवा अभंगाला शंभर टक्के जुगलबंदी करू भेटली असती नाही, पण जरा सफेद दोन आणि काळी दोन स्टँडर्ड असल्या कारणाने बुवा ठीक आहे, राहू दे. हृदया बुजिलीला लोभियली, हृदया बुजिली, हृदया बुजिली, हृदया बुजिली लोभियली, हा मकरंद ठेवा लुटल्यासी आला, मकरंद ठेवा मकरंद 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 ठेवा लुटल्यासी आला, बांधी जीवाला सुखाच्या मनी, बांधी जीवाला बांधी जीवाला ए बांधी जीवाला सुखाच्या मनी, मर्मबंधातली ठेवई, मर्मबंधातली ठेवई ठेवई, मर्मबंधातली ठेवई. आ प म ग म प सा नि प म प ग म ग रे सा नि सा ग रे सा प म ग म प सा नि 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 प नि सा रे ग सा ग हा ग सा ग सा ग विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल हरिओम.
विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय.